आता मंडळी भरपूर पाणी वतायचं आणि हे 2-3 तासासाठी भिजत ठेवायची डाळ. हे बघा, भरपूर पाणी वतलेले. आता हे 2-3 तासासाठी भिजत ठेवते मी. तर मंडळी, आज मी एक कपापासून तुम्हाला ह्याचे डाळीचे लाडू करून दाखवणार आहे. तर खूप मस्त होतात. तर मी त्याच्यासाठी डाळ भिजत घालणार आहे. ही चण्याची डाळ आहे, ही घरीच केलेली डाळ आहे ही. त्याच्यामुळे हे मी भिजत घालणार आहे 2-3 तास आणि नंतर दाखवते मी तुम्हाला काय करायचं ते. हे बघा मंडळी, आता ही डाळ चांगली भिजलेली, मस्त भिजलेली बघा. हे बघा, आणि मी चाळणीमध्ये काढून घेतली. पाणी नितळून घ्यायचं पूर्ण आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार. पाणी न घालता वाटून घ्यायची मस्त, थोडी थोडी करून वाटायची. हे बघा मंडळी, चालू बंद चालू बंद करत वाटायचं. आता हे सगळं फिरवून घ्यायचं, चमच्याने असं पूर्ण फिरवून घ्यायचं. पाणी घालायचं नाही जास्त, म्हणजे थोडंसं वाटलंच तर 1-2 चमचे घालू शकता, पण शक्यतो तसंच वाटायचं आहे. हे बघा, थोडंसं जाडसरच ठेवायचं, एकदम हे नाही बारीक नाही करायचं आहे. आता मी परत फिरवून घेणार आहे. हे बघा मंडळी, छान वाटलेलं आहे. एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे. एखादी डाळ राहिली तरी हरकत नाही. तर छान वाटलं गेलं आहे. आता मंडळी, पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. मी तुपामध्येच बनवणार आहे. तुपातले खूप छान लागतात लाडू. तर मी तूप गरम झालं की दाखवते मी कशा प्रकारे करते. बघा मंडळी, आता तापलेलं आहे तूप चांगलं. तर त्याच्यामध्ये बारीकच ठेवायचा गॅस आणि हे असे सगळे टाकून घ्यायचे हाताने, असं करायचे गोल किंवा कसे तुम्हाला जसं पाहिजे ना तसं करू शकता तुम्ही. ते आपल्याला मिक्सरमध्येच वाटायचं आहे. तर मी सगळे असे टाकून घेते हातानेच. चांगले बारीक गॅसवर असे मस्त भाजून घ्यायचे, चांगले तळून. लगेच पलटी करायचे नाही. पूर्ण एक साईड भाजली ना की मग दुसऱ्या साईडला आपण करायचे. तर आत्ताच काही घाई नाही करायची आणि बारीक गॅस ठेवायचा, मोठा नाही करायचा अजिबातच. मंडळी, एक साईड मस्त भाजलेली आणि ते सुटून असं वरती आलेलं आहे. तर ही दुसरी साईड पण आपण सगळे पूर्ण पलटून घ्यायचे आणि चांगले भाजू द्यायचे आतून. घाई करायची नाही, बारीक गॅसवरच भाजायचे. हे बघा मंडळी, आता काढून घ्यायचे. चांगले मस्त कलर आलेला आहे गोल्डन. तर मी सगळे काढून घेते आणि परत दुसरी बॅच टाकते.
याच पद्धतीने परत टाकून घ्यायचे दुसरी बॅच पण. बघा मंडळी, पूर्ण त्याच पद्धतीने मी टाकून घेतले. मी सगळं असंच भाजून तळून घेणार आहे. तर मंडळी, चांगलं आलटून पलटून चांगलं व्यवस्थित खमंग भाजायचं एकदम, म्हणजे खूप सुंदर लाडू होतात एकदम. असं कलर पण बघा, मी जरा पण म्हणजे करपू दिलं नाही किंवा काय, एकदम गोल्डन मस्त कलर आलेला आहे. तर आतपर्यंत चांगलं भाजलं पाहिजे, ते तळलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळं आलटून पलटून छान भाजून घ्यायचे मस्त. मंडळी, सगळे मी तळून घेतलेले आहेत मस्त. आता हे मी गॅस बंद करणार आहे, कारण छान कलर पण आलेला आहे आणि चांगले मस्त तळले गेलेत आतपर्यंत, पूर्ण आलटून पलटून मी तळलेले, त्याच्यामुळं लाडू टिकायला पण मदत होते आणि खुसखुशीत एकदम खमंग होतात. हे बघा कलर किती छान आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. हे बघा मस्त एकदम छान झालेले आहेत एकदम. आता हे पहिले केलेले आहेत, आता हे गरम आहेत आणखीन, तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते हे आतपर्यंत कसे शिजलेले आहेत. हे बघा मस्त तळले गेलेत आतपर्यंत. हे बघा तर आता मी तुकडे करून घेणार आहे मस्त ह्याचे सगळेच जे गार झालेत त्याचे. हे बघा मंडळी, पूर्ण मी तुकडे करून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर हे तुम्ही तेलात पण, मी तुपामध्ये केले, तुम्ही तेलात पण करू शकता, कुठलंही तेल आपण, फक्त शेंगदाणा तेल वापरू नका. आता मंडळी कोरडं एकदम भांडं घ्यायचं मिक्सरचं, कारण माझ्याकडे दोन भांडी आहेत, मी एकात डाळ वाटली आणि हे दुसरं भांडं आहे, तर मी हे स्वच्छ कोरडं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून ना आपण चालू बंद चालू बंद करत फिरवायचं. दोन बॅचमध्ये मी टाकते. असंच रवाळ वाटून घ्यायचं मस्त, त्याला बारीक एकदम करायचं नाही आहे. हे बघा मंडळी, बघू शकता तुम्ही, हे बघा किती मस्त वाटलं गेलेलं आहे आपलं. या पद्धतीनेच मी दुसरं पण वाटून घेते. इथंच मी काढणार आहे परातीत. आणि हे राहिलेलं पूर्ण वाटून घेते आता मी त्याच पद्धतीने. अगदी 2 सेकंद पण लागत नाही वाटायला, कमी वेळ लागतो खूप. दुसरं पण तसंच छान तयार झालेलं आहे मस्त एकदम. तर आता मी पाक दाखवते किती करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं मी दाखवते. आता मंडळी मी हे दुसरी कढई घेतलेली, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप ओतणार आहे. हे जे आपण आता त्याच्यामध्ये तळलेलं आहे ना, तेच तूप मी थोडंसं याच्यात घेणार आहे.
आणि आता कढई गॅसवर ठेवायची. त्याच्यामध्ये आता हे सगळं वाटलेलं आहे ना, ते मी परत परतून घेणार आहे थोडंसं, थोड्याशा तुपावर. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आपण हे तळलेलं तर आहे तुपामध्ये त्याला, पण त्याच्यामध्ये थोडंसं कुठे असं ओलसरपणा वगैरे राहिला असेल तर आपण हे परतून घ्यायचं, म्हणजे जास्त दिवस टिकतात लाडू. हे असं पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं बघा, बारीक गॅस करूनच. आणि कुठेही डाळ राहिलेली नाही बघा, एवढं सुंदर झालेलं आहे हे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, जास्त झंझट करायची नाही. 1 कप डाळीपासून आपले भरपूर लाडू होतात. हे तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट ह्याच्यातमध्ये टाकायचे, मी फक्त मगज बिया टाकणार आहे थोड्याशा, बाकी दुसरं काही नाही. तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, याच्यातच टाकायचे भाजायला. आणि आता मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते, पाक करायला ठेवणार आहे. तुम्ही बदाम टाकू शकता, काजू टाकू शकता किंवा मनुके टाकू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर मी प्लेनच ठेवणार आहे, फक्त मगज बिया थोडेसे टाकलेले आहेत. तर मंडळी आता मी पाकासाठी एक इथं पातेलं घेतलेलं आहे आणि साखर घ्यायची. मी ही 1 कप डाळ घेतलेली, ह्याच्यामध्येच आता मी तुम्हाला दाखवते किती घ्यायची साखर. हे बघा मंडळी, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त घेतलेली मी साखर, एवढीच घ्यायची. आणि पाणी दाखवते मी तुम्हाला, पाणी पण तेवढंच घ्यायचं. गॅसवर ठेवणार आहे. मंडळी तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी साखर जास्त घातली तरी पण चालेल. मंडळी मी थोडासा पिवळा कलर घालते, तुम्ही केशर पण घालू शकता, पण मी थोडासा पिवळा कलर घातलेला आहे. तर हे पण मी गॅस बंद केला आहे, एवढं छान असं मस्त परतून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केला आहे. आता चाचणी पण जास्त आपल्याला हे करायची नाही, जास्त चिपचिपी झाली ना अशी चाचणी, एक तार आपल्याला हातामध्ये वाटली की आपण जरासं गार करायचं हे, थोडासा चमचा गार करायचा.
हे बघा, अशी आपल्याला तार वाटले ना थोडीशी, अगदी जास्त पुढे जाऊ द्यायची नाही चाचणी. तुम्हाला दाखवते मी परत. थोडं गार करून घ्यायचा चमचा. थोडंसं तार येते, तो थोडीशी हाताला येते बघा, चिटकते. त्या पद्धतीनेच आपल्याला जास्त नाही चिपचिप करायची. आता ही गॅस बंद करणार आहे मी. चाचणी पण झालेली आहे आपली. मी आता गॅस बंद करते. आपण गुलाबजामला करतो ना त्या पद्धतीनेच करायची, जास्त नाही करायची. मंडळी गॅस बंदच आहे, मी याचा बंदच ठेवला आहे. पाक पण बंद केला आहे. आता ओतून घ्यायचा पाक याच्यामध्ये. मी सगळा पाक ओतला आता आणि असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, मस्तपैकी मिक्स करायचं. थोडंसं मुरून द्यायचं याच्यामध्ये पाक. लगेच लाडू बांधायचे नाही आपल्याला, एक 10 मिनटं थांबायचं. मंडळी याच्यामध्ये ना वेलची जायफळ कूट टाकून घ्यायची आता आणि मिक्स करायचं चांगलं. हे बघा मंडळी, पूर्ण ड्राय झालेलं आहे, खाली अजिबात हे नाही आहे ओलसरपणा. एक 5-7 मिनटंच मी ठेवलं. तर आता लाडू बांधायला घ्यायचे. गॅस बंदच आहे आता, गार पण थोडंसं झालेलं आहे. आता लाडू बांधायला घेते मी. हे बघा मंडळी, छोटे छोटे लाडू मी बांधून घेते आता. आणि एक काजू मी लावणार आहे वरून डेकोरेशनसाठी. तुम्ही मनुका पण लावू शकता किंवा बदाम लावा. एवढे छान झालेत ना खुसखुशीत लाडू. हे बघा, या पद्धतीने मी सगळे करून घेणार आहे आता. आणि काही त्रास होत नाही आपल्याला लाडू वळायला पण, एवढे छान झालेले आहेत. पाक पण आपला परफेक्ट झालेला आहे. हे असे मी अशा पद्धतीने मी सगळे लाडू करून घेते.
तर हे बघा मंडळी, किती लाडू झालेले आहेत आपले. एक कपापासून आपण किती लाडू तयार झालेले आहेत बघू शकता तुम्ही. 19 लाडू तयार झालेत आपले. तर या पद्धतीने तुम्ही पण लाडू करून बघा आणि कशी काय वाटली माझी रेसिपी नक्की सांगा तुम्ही. मी तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत लाडू, हातात धरताच तुटतायत बघा. हे बघा, तर खूप छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.